शिवन्याचा नंबर आलाय. बिचारी शिवन्या कधीची मिमी करत होती. चला, रंग निवडा आवडीचा.
जांभळा.
जांभळ्याला काय बोलायचं रे? पर्पल किंवा तो व्हायलेट, दोन्ही रंगामध्ये येतोय तो, सेम सिमिलर दिसत आहे. चला, तू गर्ल का बॉय सांग.
Boy.
Boy? You are boy?
Girl.
Girl म्हणजे काय? गर्ल म्हणजे काय? गर्ल म्हणजे काय असतं? तू कोण आहे मला मराठीत सांग. चल, कोण आहे तू?
गर्ल.
गर्ल म्हणजे काय? मुलगी. मग तू कोण आहे?
गर्ल.
आणि बॉय म्हणजे काय?
मुलगा.
मुलगा. मग चला पुढे नेक्स्ट. ए हॅलो, आतली मुलं. आयुष, खूप जोरात नाही वाजायचं रे, आम्ही game खेळतोय. चला पुढे. हे बघ ना, हे फोल खोल ना, हे खोल. हां, नंबर सांग आवडीचा.
तीन.
हां, 3 नंबर आवडतो शिवण्याला.
तीन.
बघूया काय आहे 3 नंबरमध्ये. पुढे आहे थोडीशी, वाच बरं काय आहे 3 नंबरला. 3 नंबर शोध.
का.
नाही, हे नाही, तिकडे आहे 3 नंबर. हा 13 बोलते तू. 3 नंबर बघ.
द. य.
य आहे का? याला मात्रा आहे कशाची तरी बघ. कशाची मात्रा आहे?
आ.
हां बरोबर, बोल.
आ.
हां बोल मग.
द.
हां बरोबर आहे, बोल.
द.
हां,
य. य.
य आहे का?
य.
य आहे का?
य. आ.
हां, या.
या.
द या.
द या.
हां,
ळ.
ळ आहे, ळ. ळला उची मात्रा.
ड.
ळू.
रू.
दयाळू. कशा आहे?
दयाळू.
दयाळू म्हणजे ती काळजी करते इतरांची, दया दाखवते. कोणाला दुखत असेल तर ती त्या व्यक्तीची काळजी घेते. Very good, kind. दयाळूला इंग्रजीत काय बोलायचं? काइंड. छान, व्हेरी नाईस. चला नेक्स्ट.
ऑरेंज.
ऑरेंज कुठे बघू दे. ऑरेंज रंग निवडलाय आणि बघा. चला पुढे. गर्ल की बॉय सांग.
बॉय.
कुठे बॉय? Very good. चला नेक्स्ट. नंबर निवडा आवडीचा.
एक.
हा, 1 नंबर निवडलेला आहे बघा याने.
वन. हुशार.
हुशार. सार्थक पण कसा आहे? हुशार. खरोखर हुशार आहे. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. चला, सगळी मुलं हुशार आहेत आपल्या वर्गात. चला व्हेरी गुड. चला नेक्स्ट.